फ्लॉवरची भाजी आपण करणार आहोत. साहित्य पाहूयात. इथे फ्लॉवर धुवून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं, लसूण इथे टेचून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, एक चमचा काळा मसाला घरचा, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. आणि ही रेसिपी करणार आहे माझे आहो. कढई तापली आहे, टाकूयात तेल, एक अडीच चमचे. तेल तापलं की मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली गेली आहे. आता टाकूयात जिरं, टेचून घेतलेला लसूण टाकूयात. लसूण थोडा लाल झाला आहे, टाकूयात आता कांदा. कांदा छान भाजला गेला आहे. आता टाकूयात टोमॅटो, हळद टाकूयात अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर, घरचा मसाला टाकूयात एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकूयात. आता टाकूयात धुवून घेतलेला फ्लॉवर आणि टाकूयात वरून मीठ. एक वाटीभर पाणी टाकलं आहे. वरून टाकूयात दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. झाकण ठेवून लो फ्लेमवर पंधरा मिनिटे भाजी छान शिजवून घेऊयात. छान आपली फ्लॉवरची भाजी तयार आहे. वरून टाकूयात कोथिंबीर.
ही छान अशी भाजी माझ्या नवरोबाने बनवली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.